उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये मतं फुटल्याचा दावा केला जातोय. मविआची सात मतं फुटल्याचा एनडीए कडून दावा केला जातोय. ठाकरेंची तीन, शरद पवार गटाची दोन आणि काँग्रेसची दोन मतं फुटल्याचा एनडीए नेत्यांनी दावा केलेला आहे. दरम्यान या संदर्भात खासदार नरेश म्हस्के यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांनी, बघूया.
खासदार नरेश म्हस्के जी आपल्या सोबत आहेत. विजयाचं वर्णन कसं करणार, कारण अनेक क्रॉस वोटिंग झाल्याचं कळतंय.
हे बघा, महाराष्ट्राचे राज्यपाल आज उपराष्ट्रपती म्हणून निवडून आलेले आहेत. महाराष्ट्रातील आमचे पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब असतील, आमचा पक्ष असेल आणि आमचे गटनेते श्रीकांत शिंदे असतील, यांच्या वतीने आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. महाराष्ट्रामध्ये प्रचंड आनंद आहे, प्रचंड विजयाचा उत्साह आहे.
अच्छा, पण चारशे सत्तावीस तुम्हाला मतं मिळणार होती, ती गेली चारशे बावन्न वर, म्हणजे की साधारण पंचवीसच्या आसपास मतं.
अहो, चारशे सत्तावीसच्या ठिकाणी चारशे बावन्न मिळालेत, पंचवीस तीस मतं बाद झालेली. आता हे बाद बाद होतं ते राजकारण कसं असतं तुम्हाला माहिती आहे, सांगायला नको. परंतु यामध्ये आपण म्हणताय त्याप्रमाणे सर्वात जास्त क्रॉस वोटिंग महाराष्ट्रातून झालेलं आहे. महाराष्ट्र युबीटी असेल, एनसीपी असेल, काँग्रेसचं प्रमाण कमी आहे. या लोकांनी माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवलेला आहे आणि एकनाथ शिंदे साहेब असतील, त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांची जी काही स्ट्रॅटेजी होती यावर त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून महाराष्ट्रातील खासदारांनी या ठिकाणी आम्हाला विरोधी पक्षाच्या खासदारांनी वोटिंग केलेलं आहे. त्याबरोबर डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी जी काही गणितं आखली होती याच्यामध्ये आम्ही सक्सेस झालेलो आहोत.
हे मासे गळाला कसे लागले, काय जाळं टाकलं होतं असं?
हे बघा, जाळं टाकण्याची गरज नाही कुणावरती, ते खासदार आहेत. खासदार लोकप्रतिनिधी निवडून येतो स्वतःच्या मतदारसंघातील प्रश्न मांडण्याकरता, स्वतःची भूमिका मांडण्याकरता. गेल्या अधिवेशनामध्ये राहुल गांधी आणि काही लोकांनी अधिवेशन चालून दिले नाही. पूर्ण महिनाभर कुठल्याही खासदाराला झिरो आवरमध्ये एक मिनिट सुद्धा बोलायला मिळालं नाही, प्रभागातील आपल्या मतदारसंघातील प्रश्न मांडता आले नाहीत. तेव्हापासून खासदारमध्ये प्रचंड नाराजी होती. त्याचबरोबर युबीटीचं तर माहिती आहे, नेतृत्वावरती विश्वासच राहिलेला नाहीये. त्यामुळे आणि मोदीजींचं नेतृत्व, एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यावरचा विश्वास, यामुळे महाराष्ट्रातील खासदारांनी आम्हाला वोटिंग केलेलं आहे असं माझं ठाम मत आहे.
युबीटीचे किती मतं मिळाले तुम्हाला असं वाटतं?
बघा, सगळ्यात जास्त मतदान महाराष्ट्रातून क्रॉस वोटिंग झालेलं आहे आणि ते आम्हाला मिळालेलं आहे.
बरं, पण एकनाथ शिंदे येणार आहेत का इथं अभिनंदन करण्यासाठी?
बघा, शिंदे साहेब त्यांचा कार्यक्रम मला जरी अजून माहित नाहीये, परंतु एकनाथ शिंदे आज किंवा उद्या शिंदे साहेब आमचे येतील आणि यांचं अभिनंदन करतील.
ऑपरेशन टायगरची सुरुवात म्हणायची काही?
सध्या ऑपरेशन उपराष्ट्रपती होतं आणि येणाऱ्या काळात तुम्हाला ही सगळी ऑपरेशन दिसून येतील.
बिलकुल, येणाऱ्या काळामध्ये हे ऑपरेशन दिसून येईल, परंतु पहिलं ऑपरेशन यशस्वी झाल्याचं नरेश म्हस्के मानतायत. Cameraman Satyam sir, Ramraj Shinde, N D T V Delhi.